तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, प्रथमतः शुभ दुपार. आणि दुपार झाले, दुपारचे वाजले सव्वा एक आणि आजचा व्लॉग असणार आहे जो मागे भारंगी नदीला पूर आलता, त्या पुरामध्ये ज्या आजूबाजूच्या परिसराच्या गाड्या गेल्यात आणि त्या नदीपात्रातून त्या गाड्या काढण्यात आल्यात, त्याच गाड्यांचा आता मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवतोय. गाड्यांची काय अवस्था झाली आहे नदीच्या दगडांवर आपटून आपटून, पाण्याचा प्रवाह पण खूप होता, खूप जोरात प्रवाह होता, त्यामुळे पूर्ण गाड्यांचा टोटल लॉस झालेला आहे. आणि आता त्याच गाड्यांना आता मी जातोय तिथं गाड्या कुठं कुठं काढल्या त्या बघायला जातोय. सोबत जय आहे, अजून सुजल आहे, सोहम आहे आणि ऋषभ पण आहे. आणि ते बोलतात चल त्या गाड्या बघून येऊ आपण, कारण आणि मागच्या ज्या ब्लॉगला आपल्या एका दिवसात अठरा के व्ह्यूज झालेले आहेत आणि व्ह्यूज चालूच आहेत अजून, तर एवढा छान सपोर्ट मिळतोय. तर त्याच्यामुळे हा दुसरा पार्ट सुद्धा टाकतोय मी त्या गाड्यांचा. पहिल्या त्याच्यात टाकायचा होता पण त्या गाड्या काय तेव्हा काढल्या नव्हत्या, एडिटिंग सुद्धा झालेली आणि एडिटिंगला खूप टाइम लागतोय, त्याच्यामुळे हा ब्लॉग काय मी टाच्या टाकू शकलो ना, जॉईन नाही करू शकलो. आणि बाकी कोणा कोणाकडनं काय फुटेज असतील, सकाळी तर मी एवढं उठलो नव्हतो, मी साडेआठला गेलो तिथं बघायला, कोण पाच वाजता गेला, कोण चार वाजता. जो नदी प्रवाह आहे तो मी आता याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता बघा तुम्ही, तुम्हाला कशी वाटते व्हिडिओ. आणि जर आपला व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लिंकला शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे काय असे प्रत्युत्तर असतील, अभिप्राय असेल तो नक्की कळवा मला. चला तर बाय, पुढं आपण बघूया, व्हिडिओ कंटिन्यू करूया. बाय.
इकडं पण येणार आहे, हे का आलं ना
गाड्या काढायला
काढायला. आता तुझे जेवढं बांधकाम केलं ना यांनी पूर्ण तोडायला लागलं बघ, कोप तोडली.
अख्खं पाणी अख्खं आले भाऊ बघ, नवीन झालं बांधलं ना संतोष तिकडं तिथपर्यंत पाणी आलं. मी शुभमला.
नवीनच क्रेट आहे, हिची अवस्था झाली आता. गुजराती बागेत आलोय बघायला, पूर्ण गेले, नवीनच एकदम.
मग सगळ्या बागेत अरे त्या रामच्या आठ गाड्या गेल्या.
हा ना, ही ही खंडीत होती,
हम्म?
ही इथेच वाटत.
खिंडीत ती असेल. अजून एखादी गाडी असेल का आतमध्ये? ती इथं बघायची दिसते, तिची मागची चाका तिकडं
तिसरी गाडी बघतोय,
अशी.
मग एक तिकडे आहे चिंच्या खाली, एक ही, ही एक, तीन झाले ना, ही चौथी.
तिकडं तिकडं बघितलं, तीन चार गाड्या तिकडे आहेत. हे काय नाही, तिथे कोणती चौदा गाड्या आहेत. हे झाला का काय? हे बारा, हे चौदा.
तीन गाड्या इथंच आहेत, चार गाड्या तिकडे आहेत. तो ब्लॉगची सुरुवात ज्या मुलापासून झाली त्याचीच गाडी भेटले. तो बोललेला पिवळी नंबर प्लेट आहे माझ्या गाडीची, तर त्याच्या गाडीची अवस्था बघा मित्रांनो, पूर्ण वाट लागले. याच गाडीला घेऊन सात आठ महिने चालते. तो बोलत पण होता आपल्याला. तर पूर्ण ह्या गाडीची वाट लागलेली आहे, बघा तुम्ही कशी वाट लागले. नवीनच गाडी, कोकण विकास जवळ आहे.
गाडी नाही
ही बनवून ही बनवून घ्यायचं भानगडीत पडू पण नका.
नाही, इथं नको.
अहो केसी बीसी गेली तिची आऊट झाली केसी. जशी कंपनी
झालेला पुरामध्ये ही अवस्था झाली मित्रांनो या गाड्यांची. आणि बघा तुम्ही, लोकांनी बॅटऱ्या पण नाही ठेवल्या, बॅटऱ्या बिटऱ्या लगेच काढून नेल्या इथनं. ह्यो असा
आणलं असतं तर माहीत पडलं असतं
हो ना, पूर्ण वाट लागले गाड्या दगडांवर आपटून आपटून पुरामध्ये बेकार वाट लागली सगळी गाड्यांची. आणि ही परिस्थिती कालच्या पुरामुळे झालेली मित्रांनो. ज्या गाड्या वाहून गेल्या त्या नदीत होत्या आणि नदीपासून आता आम्ही खूप लांब आहे, तर तिथे या गाड्या काढून ठेवल्या जातात. पूर्ण वाट लागली बघा गाड्यांची कशी, पूर्ण गाडीची वाट लागली दगडांवर आपटून आपटून नदीत. पुरामध्ये जी गाडी वाहून गेली तिची आपण दृश्य पाहतोय, पूर्ण भंगार झाली गाडी.
ये बूस्टर कैसा करेंगे निकाल तो बेटा.
गाडी काय खोलता येत नाही, नटबोल्ट बिलबोल्ट फुल जाम आहेत. गॅस वेल्डिंग करून कापायला लावले डायरेक्ट डायरेक्ट तुकडा बुक्का चुरा बुक्का.
भंगार डायरेक्ट.